Hello guys, welcome back to my new blog. तर आता मी चालले फिरायला फिरायला चालली एट डेजसाठी आणि आता आमची तयारी, पॅकिंग वगैरे सर्व झाली. रात्रीचे वाजले दोन, दिसतात दाखवते. रात्रीचे वाजले दोन. दिवाबत्ती पण झाली, ह्यांनी दिवाबत्ती पण केली कारण मला बाकी कामं होते. ते बघा वाजले दोन आणि बॅगा पण पॅक झाल्या तिथे आणि ते सर्व सोफा वगैरे झाकून ठेवला आहे, म्हणजे आल्याच्या नंतर डस्ट वगैरे उडायला नको आणि काही खराब नको व्हायला, तर त्याच्यासाठी सोफा झाकला आहे. परत टी व्ही पण झाकून ठेवला आहे. <laughs> ओलं झालं ह्यांनी, हा राहू दे. ह्यांनी सॉक्स घातले आणि कुठे गेले ते काय माहिती, ओले झाले. अजून कियू कियू झोपलाय. आता कियूला उठवते, उठवत नाही म्हणजे फक्त त्याची कालच मी त्याला टी शर्ट वगैरे घालून ठेवली आहे, फक्त पॅन्ट घालायची आणि उचलून घ्यायचं आहे. तर चला उठवूयात कियूला. कियू, ए कियू, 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 आम्ही पेपेक चाललो, उठ ना, पेपेक चालली मम्मा. कियू झोपलाय, तर आता मी त्याला पॅन्टच घालते आणि डिरेक्टली झोपेतच घेते. बेडशीट वगैरे ब्लँकेट वगैरे सर्व मी आत्ता ह्याच्यात ठेवलेत, कबटमध्ये ठेवलेत, कारण आल्याच्या नंतर त्याच्यावर भरपूर डस्ट बसलेली असेल आणि आमच्या घरात एवढी डस्ट येते, एवढी डस्ट येते, बाप रे, का म्हणजे काय बोलूच नका, एवढी डस्ट येते. तर वॉशिंग मशीनवर पण झाकण दिलं आहे, टी व्हीवर, सोफ्यावर, सगळ्यावर झाकण दिलं आहे. आणि जाताना दरवाजाच्या जवळ फडकेसुद्धा लावून जाईल, म्हणजे जेणेकरून डस्ट आतमध्ये नको यायला. आणि देवपूजेचा सर्व सामान वगैरे सर्व भरून ठेवलेलं आहे, म्हणजे भरून भरलेलाच असतो पण तिथे व्यवस्थित ठेवला म्हणजे पटकन जो कोण देवबत्ती करायला येईल तर त्याला भेटेल. अजून क्या बोलू मैं, जाम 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 म्हणजे बऱ्याच दोन वर्षानंतर एवढी मोठी आम्ही ट्रिप मारणार आहोत, कारण दोन वर्ष झाले आम्ही छोट्या मोठ्याच ट्रिपा केल्या, कारण प्रेग्नन्सी मुलं आणि क्यू पण छोटा होता. तर मनालीच्या नंतर आता डिरेक्टली चला दाखवतेच. आता एअरपोर्टला निघायला किती मिनटं आहेत? एअरपोर्टला निघायला आता फक्त पाच मिनटं आहेत बाकी. ओलावाला आला आहे इथे, आमच्या इथे ओलावाला आला आहे. ओलावाल्याचा कॉल पण आहे ना आलेला, तर हे बोले दहा मिनटं थांब आम्ही येतो. आणि आमची फ्लाईट आहे पाच पन्नासची. की उठला माझ्या सोनू? नाही नाही उठला. आणि त्या दिवशी आम्ही धाब्यावर गेलेलो फ्रायडेला, तर तिथं किने एवढा त्रास दिला, बापरे, सर्व फेकाफेक फेकाफेक केली. तर मी तो ब्लॉग अर्धाच सोडला, बनवला पण नाही, पुढं काय स्टार्टच नाही केला कॅमेरा. घरी वगैरे आलो त्याच्यानंतर काल होता ये उठला फ्रायडे.
चुप. इथे इथे इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ. कियूचा हेअरकट मीच करते. हा ऑलराऊंडर मम्मा. बाबू बोल ऑलराऊंडर. अरे संडेला गेलेलो आम्ही धाब्यावर, कियूने खूप मस्ती केली. आणि त्याच्यानंतर मंडे गेला माझा, तिलगुल बनव, हे कर ते कर. आणि बरेच लोक म्हणजे माझे रिलेटिव्ह आहेत त्यांना भेटायला पण जायचं होतं, तर त्यांना पण भेटून आली आहे. बरीच कामं होती इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट, ती सुद्धा केलीत. म्हणजे आल्याच्या नंतर जास्त लोड नको. आणि जी कोण आजारी वगैरे होती त्यांना पण बघायला जायचं आहे. दोन माणसं राहिलीत बघायला जायची, ती आल्याच्या नंतर जाईन, कारण माझ्याकडं खरंच टाईम नव्हता. आणि मी तशी पण गेलेली बघायला, पण आता मला परत जायचं आहे. आणि माझ्या बाबू इथे इथे माझ्या बाबू सगळ्यांनी सेम टी शर्ट घातलं, व्हाईट. निकलने का? इथे मी घेतलं चिकन सुक्कं बनवलेलं. इथे आहे किमा, इथे आहे पाव आणि इथे आहे चपाती. आत्ता मी साडेबारा वाजता चपाती बनवली मगाशी. किवीच्या बॉटल दुधाच्या आणि किवीचा खाऊ, चॉकोस वगैरे काय काय त्याला आवडतं ते घेतले, चिप्स वगैरे. चलो निघलो. तिथे टाकलं पडकं, ही माझी बॅग आणि इथे माझं कियू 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 कोणतं हा चला.
कोणता?
कसं दाखवते? गोलू गोलू आलाय. वन पे
वन नहीं है, दो गेट इंडिगो और क्या नाम उसका, एयर इंडिया।
काय झालं सांग? एवढा आमचा प्रॉब्लेम झाला बाबा बाबा, किवीचा प्रॉब्लेम झाला मेन म्हणजे. ते मी तुम्हाला नंतर सविस्तर भाषेत सांगते. चला चला चला. कोण जर बोलला ना का दोन वर्षाच्या पोरांचा तिकीट लागत नाही, तर त्यावर विश्वास ठेवू नका, कारण इथं येऊन हा प्रॉब्लेम झाला. एक तास मला गेला क्यूचा तिकीट घ्यायला. पडले. गाईज, इथं आमचं झालेलं आहे बोर्डिंग पास पण आमचे आलेले आहेत. आता आम्ही चलो आतमध्ये गेट नंबर टू. चलो इथे इकडे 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 आता पुढं.
चलो चला बा, चला चला बाबा, पोहोचलो एकदाची फ्लाईट मध्ये. हा लागते विचारते की झोपलाय आताच. की झोपला आणि मला पण खूप जास्त झोप येते, खूप म्हणजे खूपच. पण काय करू, एवढी झोप येते का बोलू नका. आमची फ्लाईट होती पाच पन्नासची आणि आता वाजलेत पावणे सहा, म्हणजे अजून दहा मिनिटं आहेत. सर्वजण बसलेत आणि आमचं सीट बघा कसं आहे. मी इथे आहे आणि हे इकडे आहे. आणि अजून दोन माझ्या बाजूचं यायचं बाकी आहेत. तर मी असं विचार करते नको येऊ दे ती लोक, म्हणजे मला तिथे व्हिडिओ काढायला भेटेल. साडेआठ वाजलेत आणि आम्ही आता पोहोचलो श्रीनगर एअरपोर्टला. तर आता इथे आमचा कॅबवाला येईल आम्हाला घ्यायला. श्रीनगर एअरपोर्ट बघा. आणि आता आमच्या बॅग आहे ती बेल्ट नंबर तीन ला आता आले असतील इथे. चला, थंडी एवढी आहे बापरे, आताच तोंड कडक झालंय, एकदम ड्राय पडला की याचं ते लिप्स एकदम एकदम कडक झालेत. गाईज, एअरपोर्टच्या बाहेर पण किती बर्फ बघा आणि इथे बघा. आबाली आता बसतोय, बॅगा ठेवतोय आणि चलो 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 चलो. कुठचे? हा बस खाली बस. डॅडी. श्रीनगर एअरपोर्ट मधून आता निघलो, कॅबमध्ये बसलो आणि पोहोचलो आहोत आमच्या हॉटेल. आमचा रूम बघा हवाला. हॉटेलचा नंतर मी दाखवणार आहे, कारण मी आता थकली खूप आणि थंडी तर बापरे एवढी आहे की शब्दात सांगू नाही शकत. ये बघा, हा आहे बाल्कनीतला व्ह्यू. मी तुम्हाला नंतर तसं दाखवीनच, सध्या पुरतं दाखवते. बॅगे ठेवतात हे. वॉशरूम बघा किती क्लीन नीट.
ह्याच्यासाठी तर गरम पाणी मागवलं आंघोळीला. खूप थकलोत आम्ही, खूप दमलोत, खूप दमलोत. आता आम्ही चाललो लोकल एरिया फिरायला आणि तुम्हाला मी इथे काहीतरी दाखवते. हा, एक मिनिट. इथे बघा फिशमॅन वगैरे आहेत, हाऊस बोट आहेत, डलगेट श्रीनगरच्या काय काय अजून आहे ते मी तुम्हाला नंतर दाखवेनच. आता सध्या चालले मी खाली, तर चला जाते खाली. आणि केला बघा, केचं कपडे वेगळे आतमध्ये आणि वरती घातलंय स्वेटर. हो हो, इथे बघा मस्त पेंटिंग केले. हा आहे आमचं हॉटेल मेहताब पॅलेस. तर आम्ही थर्ड फ्लोअरला आमचा रूम आहे. आतमध्ये तर खूप मस्त आहे. कॅब आली, चला आम्ही आता निघतो फिरायला जायला.
अभी किधर जाना है त्यारे?
मुघल गार्डन. अभी किधर जाएंगे?
अभी हम राजबाग में है।
हाँ,
अभी हम पहले जीरो ब्रिज के लिए, उसको हेरिटेज ब्रिज बनाया अभी वहाँ पे।
जीरो ब्रिज के लिए.
अभी ट्रैफिक अलाउड नहीं है वहाँ पे, टूरिस्ट डेस्टिनेशन बनाई है।
अच्छा,
अभी आएगा वो राइट साइड में। उसके वो जीरो ब्रिज है, वो हेरिटेज ब्रिज। पहले ये ब्रिज नहीं था, पहले वो ही वुडन ब्रिज था, लेकिन अभी उसको बंद कर दिया।
हाँ,
उसका ट्रैफिक मूवमेंट अभी नहीं है।
तो ये जो बाजू में दिख रहा है वही है ना?
हाँ हाँ, जो ये है ना नीचे इसके नदी पर, इसको बोलते हैं झेलम रिवर।
हाँ हाँ, झेलम रिवर, झेलम रिवर.
झेलम, हाँ झेलम।
हाँ,
मतलब जो जिसको रोड जाना होता है श्रीनगर से जम्मू, हाँ
तो इधर से जाते हैं क्या? श्रीनगर मधून जम्मूला जाणारा हा रोड आहे आणि इथूनच बस वगैरे सर्व जातात.
यहाँ से यस,
T R C.
ये वाला, यहाँ से जम्मू के लिए कैब निकलती है यहाँ से राइट साइड में।
और संकष्टी, हाँ संकष्टी रहता है ना, उसको भी मतलब <laughs> फास्ट रहता है उस दिन, वेज खाते.
हाँ, फास्ट रहता है. अभी फ्राइडे को है फास्ट.
अच्छा अच्छा।
हाँ.
गेट यहाँ से राइट साइड में, यहाँ से डल लेक स्टार्ट होता है यहाँ से।
इथून पुढे म्हणजे इथून राईट साईडला डल लेक स्टार्ट होतोय.
हाँ, यहाँ से स्टार्ट होता है डल लेक।
लेफ्ट साइड में नहीं, लेफ्ट साइड में, सॉरी लेफ्ट साइड में.
हाँ, लेफ्ट साइड। हाँ, यहाँ से डल लेक स्टार्ट होता है।
तो डल लेक कितना किलोमीटर है?
ये बहुत बड़ा है, ये लगभग होगा यहाँ से लगभग, हाँ
बोट बघा लेफ्ट साईडला डल लेक.
ये राइट साइड में ब्रिस्टो बुलेवार्ड, लिडल आइस, यहाँ की फेमस फ्रेंच बेकरी ये वाली, हाँ लिडल आइस।
ये वाली क्या? इथे फ्रेंच बेकरी.
यहाँ पे लासा रेस्टोरेंट एंड चाइनीज रेस्टोरेंट, ये वाली ये वाली गली, हाँ फेमस चाइनीज रेस्टोरेंट लासा,
ये वाली, ये वाली गल्ली फेमस आहे चायनीज साठी. चायनीज रेस्टॉरंट पण आहेत तिथे खूप सारे.
इसको बोलते हैं लासा गली।
लासा गल्ली. आणि इकडे बघा हाउस बोट, शिकारा लेक. हमारा शिकारा लेक कहीं है क्या? परसों.
पहलगाम से जब आएगा उसके बाद कल पहलगाम, हाँ कल पहला, उसके आगे आपको ये इंडिया का होता है एक फ्लोटिंग पोस्ट ऑफिस, ये लेफ्ट साइड में ये वाला ये वाला ये ये ये
ओके, ये वाला, ये वाला फ्लोटिंग ऑफिस है. हाँ,
हाँ। और ये लेफ्ट साइड में नेहरू पार्क जिसको बोलते हैं, ये डल लेक का फेमस स्पॉट है जिसको बोलते हैं नेहरू पार्क।
नेहरू पार्क.
हाँ
उनके डैडी का भी नाम नेहरू ही है.
ये वाला ये शंकराचार्य टेम्पल के लिए जाता है ऊपर ऊपर, हाँ ऊपर
इथून वरती जायला रस्ता आहे शंकराचार्य टेम्पलला आणि आम्ही ते जाणार आहोत परवा, कारण परवा परवा काय वार आहे? अं, शुक्रवार, शुक्रवारी आहे संकष्टी, तर आम्ही संकष्टीला इकडे आहोत. मोरला एक अं, दावते वाजमा वाजवान म्हणून एक हॉटेल आहे, तर तो काश्मीरचा सर्वात फेमस हॉटेल आहे आणि इथे लग्नात, कार्यात सगळ्यात जेवण इथूनच जाते.
ये वाला रोड है ना, ये राइट साइड में यहाँ से जाता है, ये वाला यहाँ से जाते हैं वाजवान जाते हैं ग्रैंड ललित, जो ललित पैलेस है ना, यहाँ सीधा रास्ता ऊपर रेड वाला, उसको बोलते हैं ललित पैलेस।
ये वाला. हा हा,
ये महाराजा गुलाब सिंह ने बनाया था यहाँ पे अभी, लेकिन रेस्टोरेंट होटल है वहाँ पे, ललित वालों ने लीज पे लिया है।
ललित पॅलेसला. हा, अच्छा.
जैसे मिनिस्टर आते हैं या यू एन की मीटिंग थी वो यहीं पे थी, इसको बोलते हैं एस के I C C.
हा, एस के I C C. इथे मिनिस्टर लोक, अजून दुसरी कोण कोण लोक जी पॉलिटिशियन आली ती येऊन ह्या हॉटेलमध्ये थांबतात. श्रीनगरचा सर्वात फेमस आणि सर्वात महागडा हॉटेल हा आहे.
इसका ताज, ताज विवांता, ताज विवांता, विवांता
क्या नाम है? ताज विवांता. विवांता, ताज विवांता हा इथे
श्रीनगर का सबसे महंगा होटल।
श्रीनगर मधला सर्वात महागडा हॉटेल आहे तो आणि फिफ्टी थाउजंडच्या वरती त्याची प्राइस आहे पर नाईट.
तर या कधीतरी आलात तर तिथे आमचं तर बुकिंग आहे, आम्हाला आता माहिती झालं, नाही तर आम्ही पण गेलो असतो तिथे एक तरी रात घालवायला.
नाही.
हा रे, रात नाईट एकच झाला ना. आपण मराठीत काय बोलतो? रात्र. हिंदीत काय रात, इंग्लिश मध्ये काय नाईट. काय फेमस मकाई पॉइंट, टिक्का मार्केट,
टिक्का मार्केट, जहाँ पे बारबेक्यू, यहाँ का सबसे फेमस बारबेक्यू मार्केट ये वाला।
ये वाला बार्बेक्यू मार्केट सर्वात फेमस. आणि जे मी मगाशी म्हंटल ना की सर्वात फेमस हॉटेल, तर हे बघा, हे वरती दिसतात ना डोंगरावर, ते आहेत. आणि सर्वात महागडे हॉटेल तेच आहे.
स्टे नहीं करते, खाली पार्टीज में यूज होती है, जो बाहर से सेलिब्रिटी आती है आते हैं ना।
ये वाले. हा,
इसका नाम है न्यू बुलबुल, इसको कश्मीरी में बोलते हैं सराना।
आता आम्ही चाललो गार्डनला, निशांत गार्डन, त्याच्यानंतर परी महल आणि त्याच्यानंतर चष्माशाही, त्याच्यानंतर चष्माशाही गार्डन.
चश्मा।
तर असे आमचे तीन गार्डन करायचे तर आम्हाला कवर. फर्स्ट डे आहे आज आमचा. तर चला करूयात. त्यांचा हा इथे तिकीट काउंटर आहे. मी इथून दोन तिकीट घेतले आमचे. आता आम्ही चाललो गार्डनला. हा आहे तो मुघल गार्डन निशांत. त्याचा फुल फॉर्म नाव सांगितलं हा मी आता. कियू झोपलाय, मी व्हिडिओ काढते आणि त्यांनी घेतलं कियूला. काय आम्हाला बघायचा नव्हता, पण डेचे पैसे लावतात ना ते, मग त्यांना आराम कशाला द्यायचा, आपण फिरून घ्यायचं, मग गार्डन बिर्डन बघून घ्यायचं. हाय ग, दमली बाबा चढता चढता. थोड्याशाच पायऱ्या आहेत तरी पण दमली. गार्डन मध्ये बर्फ बघा आणि समोरला तिकडे आउटफिट आहेत, कुठले कुठले कलरचे आहेत. आता मी तिथे जाते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि ते वेअर करून आपल्याला फोटो वगैरे शूट करायचे असतील तर ते पण करू शकतो. ड्रेसेस बघा.
इकडे ये ताई.
हा बोला, मराठी बोला. हा शिकले पण मी मराठीच आहे.
हा, भरपूर शिकले. हा, तुम्ही पण छान, तुम्ही चांगला.
ड्रेस बघ किती मस्त मस्त आहेत. कैसं आहे? बोलो बोलो, मराठी बोलो.
हा, ड्रेस घालून बघा, फोटो काढला, छान छान फोटो.
ड्रेस छान छान फोटो येते.
हा.
इथे आहे टुलिप गार्डन, पण तो आता बंद आहे, मार्च पासून बंद केलाय त्याला. चष्माशाही. आता आम्ही तिथे आलो आणि बर्फ बघा किती पडलाय रोडवर. चलो पियो पियो पियो. व्हेज बर्गर खायला माझ्यासाठी आता खाते का नाही टाकते. आता आम्ही चाललो परी महलला. खायचंय.
चिकन मोमोज खायला या सर्वांनी. मी मस्त एन्जॉय करते गरमागरम. आता रूमवर आले, फ्रेश झाले आणि आता बनवलंय मस्त चहा, कारण आम्हाला चहाच्या बगैर करमतच नाही. तिकडून खाऊन आले, बर्गर खाऊन आले, मोमोज खाऊन आले, अजून काय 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 खाऊन आले, पण तरी चहाच्या शिवाय अजिबात जमत नाही. तर आता चहा मस्त बनवलाय. आता हे तर कधी पित नाही, पण हे सुद्धा आज पितील, कारण एवढी थंडी आहे, एवढी थंडी आहे, बाप रे. आणि आता आमचा डिनर सुद्धा चालू होईल साडेसात वाजता. तर डिनर साडेसातला चालू झाला तरी पण आम्ही आठ साडेआठ पर्यंत जाऊ, कारण आता आम्ही चहा पिणार आहोत म्हणून लेट जाऊ. तर चला, चहा भरते आम्हाला दोघांना.
लागल. हा, एक एक रात दिन मांडव म्हणला.
या चहा प्यायला गरम गरम.
काय बोलायचं?
चहा के बगैर तो हमारा दिन ही नहीं कटता. व्हेज सूप आहे हा. आजच्या डिनरमध्ये आमच्या जिरा राईस, दाल तडका, जिरा आलू, पनीर मसाला, इथे स्वीट आहे, सॅलड आणि इकडे आहे चिकन. तर या जेवायला. ते घेतलंय पियूला जेवायला. पियूला भरवते, नंतर मी जेवते. आणि मी बसले तिथे, पियू बसले इथे. डिनर वगैरे केला आणि आता आमची झोपायची तयारी. तर मी तुम्हाला सकाळी बोलत होती ना की अम, कोण बोलला की दोन वर्षाच्या पोरांचा, दोन वर्षाच्या आतील मुलांचा तिकीट लागत नाही, तर तसा काही तुम्ही ऐकू नका कोणाचा, कारण आम्हाला माहित होता दोन वर्षाच्या आतील मुलांचं तिकीट नाही लागत आणि कियूला दोन वर्ष झाले नाही. पण असं झाला की एअरपोर्टला येऊन जेव्हा आमची चेकिंग झाली, म्हणजे तिकीट वगैरे चेक केले, तेव्हा ते बोलले की याचा एज किती आहे, तर मी बोलली दोन वर्ष पण नाही कंप्लीट झाले. तर ते बोलले की तिकीट काढायला लागेल. हां, आणि क्यूचाच नाही तर चार महिन्याच्या मुलीचा पण तिकीट घेतला त्यांनी. तर तेच मला सांगायचं होतं की कोण जर बोलला ना की लहान मुलांचं तिकीट लागत नाही दोन वर्षाच्या आतील, तर असं काय ऐकू नका. दोन वर चार महिन्याचा मुलगा असू दे, दोन महिन्याची मुलगी असू दे किंवा दोन वर्षाच्या नंतरची असू दे, तिकीट सर्वांना लागतो.
तर हेच सांगायचं होतं. आणि चला तर मग चला तर मग हा वाला ब्लॉग मी इथेच एंड करते. आणि कियू बघा, कियू दमलाय भरपूर. कियूनी काय खाल्ला बाबू? चिकन लॉलीपॉप पाहिजे होता त्याला, लॉलीपॉप. चिकन चिकन हे एवढा खाला चिकन, तरी अजून चिकन पाहिजे. ची वॅ ची वॅ. मस्त डिनर होता. थोडासा जेवलो आणि आता मी मस्त आराम करतो. चल डॅडीला सांग चल.